नमस्कार शेतकरी मित्र हो, मानोरा तालुक्यातील विठोली गावामध्ये आज आम्ही आलो आहोत.
नमस्कार.
या ठिकाणी SSM चा जो चमत्कार आहे याचा अनुभव आपण शेतकऱ्याच्या तोंडून ऐकूया. सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार सर. माझं नाव उमेश बाळकृष्ण महल्ले, मुक्काम पोस्ट विठोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम.
ओके, तुम्ही कापूस हे पीक किती वर्षापासून करताय?
मी जवळपास हे 15 वर्षापासून करत आहो.
15 वर्षापासून. आता दरवर्षी तुम्ही फरदड घेतात, बरोबर?
हो हो.
या वर्षी तुम्ही वेगळी ट्रीटमेंट काय केलेली आहे?
ही आपली SCT वैदिकची केलेली आहे.
SCT होती. काय वापरलंय तुम्ही? दाणेदार खत.
दाणेदार खतं आणि कृषी अमृत फवारले टाकलेला आहे खतामध्ये.
ओके.
हो.
तर दरवर्षी जी फरदड घेतात त्याच्यामध्ये आणि तुम्हाला या वर्षीमध्ये काय बदल दिसतो?
हा, या वर्षीची फरदड एकदम चांगली आहे.
एकदम चांगली.
हो.
म्हणजे काय वेगळेपण वाटतंय तुम्हाला?
पहिला जो 8 क्विंटल कापूस झाला, तर आता फरदडपासूनच आम्ही हे वापरायला तयार झालो, तर मला तर वाटते हे कमीत कमी 15च्या वर जाईल.
हा, हो हो, 15च्या वरती.
हो.
बरोबर. तुम्हाला असं का वाटतंय, म्हणजे आधी एवढं उत्पादन कमी आलं, म्हणजे 8 क्विंटल आलं, आता आणखीन वाढणार आहे असं?
हे SCT वैदिकच्या कारणामुळेच वाढून राहिलं, बाकी काहीच कारण नाही दुसरं.
बरोबर.
नाही दुसरं.
याची हाईट किती असेल साधारणतः?
आता जवळपास याची असेल 6.5 ते 6.75 फूट.
बरोबर. माझी 6 फूट हाईट आहे, माझ्यापासून एक परिसर ते, बरोबर.
7
हो, 7 फुटापर्यंत आरामशीर येते.
बरोबर.
हा,
आणि याला सेटिंग किती एका फांदीला?
एका फांदीला नाही नाही म्हणलं तरी 5-7 5-7 बोंड्या तर आरामशीर आहेत.
बघा ना, ही काय वाटतं तुम्हाला, ही अशी साईज होत होती का पहिले?
हो. नाही, पहिली एवढी साईज नव्हती होत.
बरोबर.
हो.
जसं जुलै महिन्यात आपली कापूसी असते, जुलै ऑगस्ट महिन्यात
नाही, ते पहिल्यापेक्षा हे डबल न कापूस आहे.
हो का?
हो.
मला असं वाटतंय मी जून महिन्यातच आलोय, म्हणजे आपला जो पावसाळी कापूस आहे त्याच्यामध्ये.
पावसाळी
हो.
आता ही एवढी मोठी हाईट याची,
कापूस मध्ये असं वाटतं.
हो.
बरोबर.
हो.
खाली कुठून आपण बेसल डोस इथून दिलेला आहे, तिथून हे वरचा शेंडा बघा ना.
वरचा शेंडा. हो, हे एवढ्यातून असा आपला हे फरदड आलेली आहे, हे वरची, आणि
बरोबर. वर
ते नवीन माल
खालच्याला हे जे बोंडे आहेत हे त्याच्यापासून पहिला निघालेला कापूस आहे, नंतर हे बोंड्या तयार त्याच्यापासूनच झाला.
हो.
आणि विशेष म्हणजे एक महिना अगोदर पासून मी फवारणीच केली नाही याच्यावर, करणच झाली नाही, औषधी पडून आहे पण फवारणच झाली
काहीच नाही फवारणी. बरोबर.
फक्त एक LSQ ची ट्रीटमेंट आपण.
नाही. LSQ ची ट्रीटमेंट झालेली आहे फवारणीची.
बरोबर. तुमच्या गावातील तुमचे मित्र आहेत, बरोबर, ते तज्ञ म्हणतात, त्यांचं निरीक्षण चांगलं आहे, बरोबर.
हो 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 आहे ना.
कापूस तर काय वाटतंय तुम्हाला?
नाही, उत्तम. जेव्हापासून हे टाकलं तेव्हापासून हे समजा हे पराठीला अलगच दाखवतं.
हा, बरोबर.
हे इथून आता इथूनच सुरुवात झाली या पराठीला.
हा, नवीन.
हे हा नवीन.
हो.
तर हे एवढी ही जे पराठी दिसते हे पूर्ण हे नवीन याच्यावरच आलेलं हे आहे.
हा, नवीन खतामुळे आलेलं.
नवीन याच्यावरच माल धरलेला आहे पूर्ण. जुन्या याच्यावर माल पूर्ण माल फक्त एकच फक्त ब्रांचेस काढल्या यांनी, इथं माल कव्हर नाही झाला.
बरोबर. हा,
पण हा इथनं जो आहे वरपर्यंत हा पूर्ण माल कव्हर झालेला आहे.
कव्हर झाला.
आज सकाळीच पाटील सर मला म्हणत होते की पराठी कशी आहे तुमची, म्हटलं बरी आहे बा.
पात्या बोंड्या हे ते
तर त्याचं म्हणणं झालं की बरीच आहे का चांगली आहे म्हणे. मी म्हटलं बा तुम्ही शेतात येऊन पहा, नंतर मला सांगा,
कशी आहे बुवा तरी
बरोबर.
कारण मी माझ्या हाताने नाही सांगू, तोंडी नाही सांगू शकत.
बरोबर.
म्हणून म्हटलं त्यांना या.
नाही, आता सध्याच्या या टाइम मध्ये एवढ्या पात्यां बोंड्या राहतच नाही पराठे.
कोणाच्या शेतात नाही. बरोबर, नक्कीच.
तर हे बोंडीची साईज पहा, हे
हे पावसाळ्यात अशी बोंडी नव्हती, त्याच्यापेक्षा आज रोजी ही बोंडी चांगली तयार आहे.
किती ग्रामची असेल साहेब? आता तुमचं कृषी सेवा केंद्र आपल्या परिसरात एक नामांकित कृषी सेवा केंद्र आहे, याची या बोंडी साईज किती असेल, काय वाटतं?
60-70 ग्रॅम, 60-65.
काय या साईजचं जर कापूस पूर्ण झाला तर काय वाटतं किती अवरेज लागेल? 20च्या <laughs> म्हणजे
बरसात पेक्षा चांगलाच लागेल. <laughs>
बरोबर.
पावसाळी कापसापेक्षा चांगलाच लागेल.
पावसाळ्यापेक्षा आता
25 प्लस होईल. तुम्ही सांगत होती या प्लॉटमध्ये आल्यानंतर परिसरामध्ये बोंडाळीचा लय प्रादुर्भाव आहे.
हो, भयानक भयानक.
तुमच्या प्लॉटवर आहे का काही?
नाही, काही नाही, काही नाही,
एवढी बोंडाळी नाही दिसली.
का हो?
काहीच नाही, काहीच नाही. कारण आपली LSQ ची ट्रीटमेंट झाली आणि SCT ची वैदिकची आपली जे ट्रीटमेंट आहे खताची,
हा.
पराठ्या उपटून लोकांना गोंधळ.
ते चांगलं आहे.
पराठे उपटून कडधान्य.
आता पेरले, आणखीन हरभरा पेरणं चालू आहे. 8 दिवसापोटी हरभरा लोकांनी पेरला, कपाशी उपटून.
बापरे.
म्हणजे कपाशी निघालेली आहे बरेचसे आता कास्तकार.
हा,
हिरव्या हिरव्या पराठ्या उपटल्या त्यांनी, शेवटी टाकल्या,
दुसरं टाकून दिलं
बोंडाळीला कंटाळून
दुसरं टाकलं, बोंडळीला कंटाळून.
कारण बोंडाळी. असं जर त्यांना ते वैदिक तंत्रज्ञान भेटलं असतं काय झालं असतं?
अरे बापरे, त्यांचं ते आतापर्यंत खूप समोर गेले असतात ते.
हो, वाई आली, बियाणे आलं, फवारणी आलं, म्हणजे खर्च डबल आला.
आम्हाला अगोदर मिळालं असतं, आम्ही भरपूर केलं याच्या अगोदर, भरपूर कंपन्या वापरल्या,
बरोबर.
याला काय औषध देणे फवारणी करणे पुढे झालं नाही तर पीक डबल निघून आलं ना. पहिले 8 निघाला तर आता नंतर जरी 8 निघाला तरी माणूस समाधान राहील ना त्याच्यामध्ये.
मला तर वाटतंय जास्त निघल <laughs>
नाही, 8ला 8च पकडा ना तुम्ही. आता दुसरं जर आपण चना घेतो म्हटलं, हे घेतो म्हटलं तर ते खर्च किती आहे चण्याचा, याचा त्याचा एकरी मजुरी आहे, सगळं
तरी. हो, नवीन बियाणं आहे, मजुरी आहे.
मजुरी आहे, खत
टोटल
शेती तयार करणे आहे,
आहे, पेरणं आहे, शेती तयार करणे आहे.
शेती तयार करणे बरंच सगळं.
ट्रॅक्टरचा खर्च आहे. जेवढ्या ट्रॅक्टरच्या खर्चात जेवढे पैसे लागणार आहे तेवढं आपण इथं बेसल डोस वापरलाय फक्त, है ना, जे तयारीला लागणारे पैसे आहे तेवढे आपण खर्च फक्त खतांना केला आणि उर्वरित जो खर्च आहे तो वाचवला, प्लस आपण उत्पन्न सुद्धा वाढवलंय.
हो, बेसल डोस वापरणार आहे. हो हो, खतामध्येच गेला तेवढा,
चना जर टाकायचा म्हणलं सर तर कमीत कमी 15 ते 16 हजार रुपये खर्च येते पूर्ण.
उत्पन्न सुद्धा वाढलं. हो
बरोबर
बरोबर,
हो,
16,000 रुपये खर्च येते एकरी.
बरोबर
आणि तेवढं करूनही तुम्हाला चना 7 पिकते का 8 पिकते याची गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही.
बरोबर.
पण हे तुमचं झाड उभं आहे, याला जर एवढा खर्च लावला तर तेवढं तीव्र आलं ना,
सर
आलं ना.
सर 8 जर पिकला हरभरा तर कितीचा होईल तो?
हा,
समजा हरभऱ्याला सरासरी काय रेट
आता
8 चौक 32,
आहे?
32,000.
32,000चा.
32,000चा.
हा,
हो
आणि इथं जर जसं आपण बोललोय की 8 क्विंटलच्या जागी 16 क्विंटल आपल्याला कापूस झालं, म्हणजे 8 क्विंटल जर फरदडीचा कापूस झाला ते कितीचा होईल?
हो, 8 क्विंटल फरदडीचा 7 8
आता 7
7,000 बरोबर,
56, 56 हजाराचा.
56
तिथं 32,000 भेटणार होते, तिथं आपल्याला 56,000 भेटतात
56
56,000 भेटून राहिले. बरोबर.
आणि तेही निम्म्या खर्चात.
हो, निम्मे खर्चात. हो, डोकेदुखी नाही.
बरोबर आहे. डोकेदुखी नाही.
नाही.
हरभऱ्याला समजा जसं पाटील बोलले 16,000 खर्च होणार आहे,
डबल
हो हो हो
इथं आपले खर्च किती झाले आहे? 8,000.
8,000.
बरोबर.
बरोबर.
हो
8,000त आपल्याला जास्त उत्पन्न भेटतं,
हो
56,000 रुपये हे होऊ राहिला. तिथं आपले 16, 15-16 हजार रुपये चालले.
बरोबर.
16,000 जाऊन 32,000 राहते.
हो
म्हणजे दुप्पटचा फरक पडला.
<laughs> दुप्पटचा फरक पडतो.
दुप्पट.
बरोबर. तर एका याला किती सेटिंग आहे बघा बरं, आपण मोजू आता. हे नवीन जे पातं निघालं याला बघा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि एक पुढे 9 निघतंय.
हो हो
म्हणजे एका याला नवीन जे आहे 9 सेटिंग होणार आहे.
हो 9 9 सीट.
बरोबर.
8-9 सेटिंग आहे आता त्याला.
हो
आणि वरती शेंड्यापर्यंत सेटिंग दिसते आपल्याला, म्हणजे वरती पाहावं लागतं एवढ्या हाईट असून सुद्धा.
हो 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 ना, बरोबर आहे.
काय वाटतं हे तंत्रज्ञान कसं आहे?
नाही, एक नंबर तंत्रज्ञान आहे.
हो
हो, याच्या
हे बघा, या ब्रँचेस पासून इथून जर आपण सर्रास जर पातीन बोंड जर मोजतो म्हणलं तर 100च्या जवळपास नक्की आहे.
हो हो, 100 बोंड.
हो, 100
बरोबर. एकाचं वजन जर आपण किती किती ग्राम पकडायचं?
60-70, 70 ग्रामच्या जवळपास.
70 ग्राम पकडलं, 100 जर असतील तर किती होईल?
जवळपास नाही नाही म्हणलं तरी
6 किलो, 700 ग्रॅम,
700 ग्राम
700
7.
एका झाडाला.
600 ते 700 ग्रॅम.
बरोबर. 7 किलो एका झाडाला नवीन हे येणार आहे, बरोबर नाही?
हो
नवीन
खाली किती असेल पहिले काढलं ते तेवढंच असेल, त्याच्यापेक्षा कमी.
हो, त्याच्यापेक्षा कमी. हो, पहिल्यापेक्षा कमी.
त्याच्यापेक्षा कमी, कारण याला हे काचरे जे दिसतात हे बस हे एवढेच
हो, तेवढीच बोंड आहे.
हे लक्षात लक्षातच येईल.
बोंड आहे फुटलेले हे.
हे एवढेच आता आज रोजी हे कात्र्या सगळ्या या पानानं सगळे दबलेले आहेत.
नवीन फुटवा निघालाय सगळा, नवीन पाना
नवीन फोटो निघाला.
लहान फोटो
निघाला.
हो
काचऱ्या म्हणजे त्यांचं म्हणणं हे जे आहे ना याला काचऱ्या म्हणतात.
हो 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 हो, ते कमी दिसतंय आपल्याला.
हो हो, एकदम कमी झालेलं आहे.
म्हणजे तुम्ही यावेळेस रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेणार आहे.
हे बघा ना,
हो
हे बोंड बघा ना, हे कलर बघा काय
बोंडीचा कलर बघा ना.
हो, कलर चांगला आहे.
जबरदस्त आहे. म्हणजे इथपर्यंत हे जुनं होतं, इथून निघालं इथून
आणि विशेष म्हणजे की तुमच्या SCT वैदिक आहे आणि हे जमीन सुधरवायचं काम करते, रासायनिक खत हे बिघडवायचं काम करते.
हो बरोबर, 100%.
आणि त्याच्यातून हे आम्हाला जे जमीन भेटून राहिलं, थोडासा खर्च जास्त जरी लागला तरी आम्ही सहन करायला तयार आहोत, काहून तर आमची जमीन चांगली होऊन राहिली,
जमीन एकदम भुसभुशीत झाली, आपण पाहिले बोटाने आपण उकरू शकतो एवढी नरम झाली.
भुसभुशीत होऊन राहिली. हो, नव्हती नव्हती.
पहिले ती नव्हती तेवढी. बरोबर नाही? बरोबर नाही?
आणि माझ्या गाईला मिल्क चार्जर पण चालू आहे.
चालू आहे.
हो, जवळपास 1.5 महिना झाला.
त्याचा काय अनुभव? हो हो, बर.
शेण पण चांगलं बनत आहे आणि दुधातही वाढ झाली आणि फॅट पण चांगला आहे.
दूध किती वाढलं?
दूध जवळपास डबल न वाढलं.
डबल ना.
हो, पहिले पाव लिटर देत होती, आता अर्ध्या लिटरच्या समोरच आहे.
आणि हा, अच्छा, देशी आहे का?
हो, नाही साधी आहे, गावरानी.
ओके.
हे गावरान गावरान.
त्याची दुधाची चव वगैरे काय?
एक नंबर चव आहे, घट्ट दूध आहे, चवही चांगली आहे.
हो ना. म्हणजे त्याचा पण तुम्हाला 100% रिझल्ट.
हो हो, रिझल्ट भेटला.
तुमच्या शेतीमध्ये सुद्धा हा चमत्कार पाहायला भेटतो आपल्याला.
हो हो हो.
एवढी.
एवढी हाईट झाली आणि एवढं वजन झालं की ते झुकताय. हे बघ,
इकडं
हो, झुकून राहिली ना.
खाली सोडल्यावरती ते पूर्णपणे.
म्हणजे मालानं वाकलंच आहे पराठा.
हो
हे बघा आता इथे किती माल
बघा बरं ते
कुठली ते?
हे बघ, पूर्ण वजनानं आहे ना.
हे बघा, हे आपल्याला आडवी वाटते, ते उभी करा पाटील
पूर्ण उभी करा.
हे बघ, हे उभी केल्यानंतर
काय जबरदस्त प्लॉट आहे राव.
हो ना,
त्याला.
<laughs>
पूर्ण हे पूर्ण आता
आणि माल बोंड्या मोजू द्या.
माल माल बघा ना त्याचे केवढे मोठे मोठे गाठी आहेत.
माल तयार झालेला आहे याला.
आणखीन खालचं तर वेगळं.
हे आता हे गाठी, पूर्ण गाठी तयार झाले. आता 8-9
एवढं असून सुद्धा त्याच्यामध्ये
बघा ना, आपण मोजूया पाटील हं. हे बघा, हे नवीन बोंड आहे.
मोजा ना, मोजा पण मोजा, दोघ जण मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, म्हणजे प्रत्येकी 5 6 5 6 आहेत.
बोंड
हे बघा ना, ते
1, 2,
भरलेले आहे ते
खालून खालून पाहते किती
3, 4, 5, हे 5 आपल्याला उत्पन्न द्यायला तयार आहे.
हो
तयार आहे.
पूर्ण प्लॉट असा वाटतोय हिरवागार, एकदम शांत समृद्ध झाल्यासारखं. काय वाटतंय?
हो हो हा, नाही वाटत आहे ना, एक नंबरचा प्लॉट आहे.
नाही नाही, छान हे आहे. जिथून हे टाकलं तिथून याला चांगली ग्रोथ पकडले.
आजची तारीख काय सर?
आजची 27
27
27/12.
27/12/2024,
बरोबर, 27 डिसेंबर.
27 डिसेंबर.
27 डिसेंबर.
बरोबर, डिसेंबर महिन्यातला प्लॉट आहे हा.
हा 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 हो.
डिसेंबर महिन्यातला प्लॉट आहे.
आणि
तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं सर इथे?
गुप्ताजी सर करत आहेत.
ओके सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
हो
माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता, राहणार मूर्तिजापूर, अकोला जिल्हा. माझा मोबाईल नंबर 7775063456.
अच्छा सर, एकंदरीत हे प्लॉट पाहून एकदम समाधान वाटतंय आपल्याला.
हो.
समाधान.